त्याला काम करावं लागायचं हे तुम्हाला माहितीच आहे. तुमचे आता दिवस चांगले आले. या साहेबांनी जे दोन चार विषय काढले त्याच्यातला मी खुलासा करतो. किमान वेतन, किमान वेतनाचे लढे आम्ही 85 ते 90 लढले, त्याच्यात कोणी शिल्लक असेल तर माहीत असेल तरी हातवार करा. जे सचिव होते, मुख्य सचिव, त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती. त्या समितीने किमान वेतनासाठी आम्ही 2 वर्ष मोर्चे काढले महाराष्ट्रात सर्व ठिकाणी. आणि त्यावेळेला तो किमान वेतन आला तुमचा लागू केला, तो कमी होता, पण तो त्या सचिवांच्या कमिटीने रिपोर्ट दिल्यानंतर तो झाला. त्याच्यात सगळ्यात मोठी मेहरबानी आपल्यावर रग कर्णिक साहेबांची, जे राज्य कर्मचारी नेते होते, त्यांनी आपल्याला काय मदत केली. कारण ते काय होतं, यांची जिल्हा परिषद आणि आपली एक कृती समिती होती, त्या समितीचे ते अध्यक्ष होते, सभा भालेराव सेक्रेटरी होते, त्यामुळे ती आम्हाला मदत व्हायची त्यांची. तर त्यावेळेच्या ह्या याच्यात किमान वेतन आलेलं आहे. आता दुसरं ग्रॅच्युटीचं सांगतो. ग्रॅच्युटी ऍक्ट मध्ये त्याचा आमचा लढा चालू आहे. आम्ही काही केसेस दाखल केलेले आहे. वन्यर बायोचे कॉम्रेड आपले कर्मचारी त्यांची केस आहे. तो कायदा असा आहे की किमान वेतन याचा ग्रॅच्युटीचा, त्याची सर्व्हिस झालेली, त्याच्या 15 दिवसाचे पगार आणि त्याचा शेवटचा पगार करायचा आणि त्याला ग्रॅच्युटी द्यायची, त्याच्या विरुद्ध चॅलेंज करायचं आहे आपल्याला. मी ते तुमच्या अध्यक्षाबरोबर बोललेलो आहे. त्या किमान वेतन ते कोणी द्यायचे किती द्यायचं तसं नसून ग्रॅच्युटी कोणी द्यायची किती द्यायची असं नाही. ग्रॅच्युटी ऍक्ट हा वेगळा ऍक्ट आहे आणि त्याची जबाबदारी प्रिन्सिपल एम्प्लॉय म्हणून याची जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत दोघांची आहे. तो ग्रॅच्युटी ऍक्ट 50,000चा सिलिंग आपल्याला लागू नाही आणि ते आपल्याला मंजूर नाही, त्याची आपली लढाई चालू आहे. तुम्हाला पहिली दुसरी गोष्ट की लेबर लॉ कामगार कायदे लागू आहे का नाही इथूनही आपलं भांडण चालू आहे. आम्ही लेबर कोर्टात अनेक केसेस दाखल केलेले आहे तुमच्या, पण काही वेळा ते नाकारतं कोर्ट. त्याच्यातली एक तुमची निफाडची केस आहे, कॉम्रेड आमरे म्हणून आहे, ती चालू आहे जिल्हा परिषदच्या त्या जसे जिल्हा परिषद कर्मचारी यांच्यासाठी सुद्धा तो वाद आहे, तर त्याचं अपील हे आयुक्ताकडे चाललं पाहिजे. पण तुम्ही जे कामगार आहे का नाही आहे याचा अजून निर्णय होत नाही. पण काही वेळेला आपल्याला निर्णय दिलेले लेबर कोर्टने आणि त्याप्रमाणे आपण त्याचा निकाल घेतलेला आहे. तर ही तुमचा इतिहास हा आजचा नाही, हा 40 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. तुम्हाला सांगतो, आम्ही ज्या वेळेला कामगार संघटना बाकायला घेतली त्यावेळेला मालेगाव तालुक्यात आणि निफाड तालुक्याच्या काही गोष्टी सांगतो तुम्हाला. मालेगाव तालुका हा सगळ्यात समृद्ध होता त्यावेळेला, मोठ्या ग्रामपंचायत होत्या. लावागाव, लखमापूर, ब्राह्मणगाव, दाभाडी, या दाभाडीचं त्यावेळेला मोठं, या आमची गाठ अशी पडायची, मोठ्या टग्यांशी पडायची. त्यावेळेला बळीराम वेळेचा साला दशरथ बाबूराव निकम हा सरपंच होता. त्यांनी आम्हाला सर्व काही लोकांना कमी केलं, परंतु गावात आम्ही त्यांच्या विरुद्ध लढाई केली, कोर्टात जिंकलो. शेवटी त्याला जेलमध्ये जायची वेळ आली. तुमच्या इतिहासात सांगतो मी तुम्हाला, मी ज्या वेळेला ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं काम करायचो 90च्या दरम्यान, त्यावेळेला आम्ही फार मोठमोठे टगे पुढारी जेलमध्ये टाकलेले. उदाहरण सांगितलंय दशरथ बाबूराव निकमचं. दुसरी गोष्ट, हे जे कदम होते आमदार ओझरचे, भाऊसाहेब रावसाहेब कदम, यांना सुद्धा आम्ही जेलमध्ये टाकलेलं आहे. पण ते काय व्हायचं, तुम्ही इतके दुबळे राहायचे का तुम्ही पाय पडायचे दुसऱ्या दिवशी, काही नको लोक आम्हाला गावात राहायचे, याला काही त्रास देऊ नका, आम्हाला या गावात राहायचे, यायची अवस्था होती. पण आम्ही लढायचो. त्या रावरावची आई बाई होती, तिथं ते लालाबाई मोठे पुढारी होते सरपंच गावात सरपंच. आम्ही सगळं काम केलेले लोक आहे. हे तुमचं आज तुम्ही आता थोडे यांचे तुमचे संबंध बरे, पगार चांगले. त्यावेळेला कुणी कर्मचारी होत नव्हता, कारण पगार नक्की नव्हता. सरपंच पुकार होते तो ती 100-200 रुपये, आणि तुम्ही गावात भाकरी मागायची त्यावेळेला तिची सुद्धा परवानगी राहायची का याला ठीक आहे, आपण याला कर्मचारी ठेवलं, यांनी गावात भाकरी मागायच्या. तर ह्या सफाई कर्मचाऱ्याची आपण रावगावचा संप बरेच दिवस चालवला, दाभाडीचा संप चालवलेला आहे, वडनेर खाकुर्डीचा चालवलेला आहे. हे मोठमोठे लढे आपण दिलेले. हे तुमचे जे अध्यक्ष आहे दरगोडे साहेब, यांना सुद्धा या घोटी ग्रामपंचायती कमी केलं होतं. ते सांगत नाही, कोणी माहीत नाही. त्याच्यातून ती युनियन तयार झाली. पूर्वी तिथे युनियन होती, पण तो लढा दिला आणि त्यांना परत कामावर घेतलेले आणि नंतर ते आता तुमचे नेतृत्व करताय. तर तुमचा इतिहास हा फार मोठा आहे. तुम्हाला एक दुसरी गोष्ट सांगतो. तुमच्या मागे मान्य कोर्टाची ऑर्डर झाली, निलोफर भागवत म्हणून बाई होते हायकोर्टच्या आपल्या, त्याच्यात तो किमान वेतन मान्य झाला, परंतु तो देत नव्हते. त्यावेळेचे मुख्यमंत्री आपले शरद पवार होते. शरद पवार असताना त्यांनी ते मान्य करत नव्हते. आणि त्याच वेळेला त्या निवडणुका लागली आमदारकीची, त्यावेळेला त्यांची. आणि त्या राजाराम निकमचा इतिहास कोणाला माहीत नाही तर खरं म्हणजे फक्त ते बाबा आहे तुमचं काम केलं असेल. तो माणूस या याच्यातला त्यावेळेला अधिकारी होता, ठाण्याला पुरवठा अधिकारी होता, तो राजीनामा देऊन इथं आलेला आहे. त्या घरातही भांडणं झाले आणि आमच्या नातेवाईक लोकांमध्ये भांडणं झालं, काही म्हातारीच्या डोक्यावर परिणाम झाला ना काहीतरी त्या लोकांच्या नादी लागला.
पण त्यांनी संघटना केली, शरद पवारला चॅलेंज केलं, शरद पवारच्या विरुद्ध फॉर्म भरला.
बारामतीत.
बारामती मतदारसंघात त्या शरद पवार विरुद्ध कोणी जात नव्हते. ते आता जे लोक आहे ना ते वारले काँग्रेसचे, ते घाबरायचे. शेवटी राजाराम निकम आम्ही गेलो तिथं, बारामतीला फॉर्म भरला आणि सांगितलं आम्हाला किती मतं मिळून जाऊ दे, पण आमचा निषेध म्हणून आम्ही बारामती मतदारसंघात लढायला आलो. शेवटी बारामतीच्या लोकांनी मिटिंग घेतली, शरद पवारांनी आम्हाला विनंती केली की मी या पुढच्या याच्यात तुमचा प्रश्न मांडतो, परंतु तुम्ही आम्हाला माफ करा आणि आमच्या विरुद्ध निवडणूक लढू नका. तसं लेखी दिल्यानंतर राजाराम निकमने माघार घेतलेली. तुमच्यासाठी राजाराम निकमने अनेक प्रयत्न केलेले, लढाई केलेली. आजची चांगली गोष्ट आहे, तुम्हाला पगार आहे, काही शासन देतं, काही ग्रामपंचायत देतं. ही लढाई तुम्हाला अधिक काळ चालवावी लागणार आहे, कारण त्यावेळेला पगार नव्हता म्हणून कोणी काम करत नव्हतं. परंतु नंतर ते आमचे काही कर्मचारी होते, जेव्हा शासनाने किमान वेतन दिला त्यावेळेला जुन्या कर्मचाऱ्यांना या सरपंचांनी काढून टाकून त्यांचे लोक भरले. तिथे आम्ही लढाई केली की जे जुने लोक आहेत त्यांना तुम्ही हे करा, काढू नका म्हणून. काही तुमचे ग्रामपंचायतचे लोक जे मालेगाव सारख्या नगरपालिकेत गेले, इकडे तिकडे गेले, त्यांची आम्ही लढाई केलेली. तर मित्रांनो, तुमचा इतिहास फार पुराणा आहे, पण वेळ झालेला आहे, 3 वाजलेले, अनेक लोक बोलणार आहे. तर तुम्ही मला इथं संधी दिली नानांचा सत्कार करण्याचा, माझे दोन शब्द ऐकण्याचे, त्याबद्दल मी तुमचं आणि मला राजाराम निकम यांच्याबद्दल दोन शब्द बोलण्याची, स्मरण करण्याची आठवण दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आयोजकांचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.